नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजितदादांचे ताब्यात दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे आमदार आणि खासदारांच्या संख्याबळावर निवडणूक आयोगाने हा निकाल अजितदादांच्या पाड्यात टाकला आहे त्यामुळे आगामी लोकसभा आणि त्यानंतर होणारे विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे तसेच या निकालाचे मोठे राजकीय पडसाद सुद्धा पाहायला मिळत आहे त्यातच आता या निकालानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे जो नाही झाला काकांचा तो काय होणार लोकांचा असं ट्विट करत जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे भीड मे रहकर भी तन्हा कौन आहे ये तो झूठे से झुटा भी पता देगा सच्चा कौन है भेडिओ की भीड में शेर आणे पता चलेगा जंगल का राजा कौन आहे असं म्हणत त्यांनी लढेंगे और जितेंगे असेही म्हटले आहे तत्पूर्वी आव्हाडांनी आणखी एक ट्विट केलं होतं शरदचंद्रजी गोविंदराव पवार साहेब याच नावासाठी लढत होतो याच नावासाठी लढतोय आणि याच नावासाठी लढत राहणार असं जितेंद्र आव्हाड यांनी दाखवून दिलं आहे दरम्यान निवडणूक आयोगाने घडायला हे चिन्ह अजित पवारांना दिल्यानंतर आज दुपारी चार वाजेपर्यंत शरद पवार गटाला पक्षाची तीन नवीन नावे आणि तीन नवीन चिन्ह सुचविण्यास सांगितलं आहे त्यामुळे पवार गटाकडून आज पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह सुचवलं जाणार आहे शरद पवार गट उगवता सुरे हे चिन्ह घेऊन महाराष्ट्रात पुन्हा एकदा नव्याने आपला श्री गणेश करणार आहेत निवडणूक आयोगाच्या निकालानंतर शरद पवार गटाने एक नवी मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे आमचं पक्ष आणि चिन्ह शरदचंद्र गोविंदराव पवार असं मोहिमेचं नाव आहे